जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 30 ऑक्टोबरला मोजे चोराडे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याचे चोराडे मैदान विना प्रवेश फीचे असणार आहे. त्यामुळे या चोराडे मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलाचं देवदूत म्हणून ओळखलं जातं, असा मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर देखील 100% पळणार आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आरामावरती होता. त्यानंतर मागील मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गटालाच हार झाली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आत्ता कमबॅक करण्यासाठी सज्ज आलेला आहे. मित्रांनो, उद्याच्या चोराडे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. मित्रांनो, उद्या पुन्हा अपराजित जोडी चिक्या आणि बकासूर चोराडे मैदान गाजवण्यासाठी सज्ज आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्या ज्या वेळेस बकासूर आणि चिक्या ही जोडी पळत असते त्या त्या वेळेस चिक्या आणि बकासूर प्रथम क्रमांकच करत असतात. त्यामुळे नक्कीच उद्याच्या या चोराडे मैदानामध्ये बकासूर आणि चिक्या ही जोडी धुमाकूळ घालणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.